माऊ, बाप्पा आता गेले. आपण त्यांच्यावर एवढं प्रेम केलं, ते परत नाही येणार का?
अगं वेडे, विसर्जन म्हणजे शेवट नाही, ही एक नवीन सुरुवात आहे, एक आरंभ असतो.
आता बाप्पा आपल्यात नाही, फक्त ही माती राहिली आहे.
ही शाडूची माती आपण झाडाला वापरू, म्हणजे हे बाप्पाचं निसर्गाचं रूप.
म्हणजे बाप्पा परत येत आहेत झाडात, फुलात.
बाप्पा फक्त मातीत नाही, ते आपल्या मनात आणि निसर्गातही आहेत.
मग या वर्षीचं विसर्जन नवं आगमन आहे.
हो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
बोल साऱ्या जगाचा ही तो सावरी राहतो जो मनी, या जनी जीवनी एका पाषाणी तो सांग मा बालका.